तीन गुणिले पाच. गणित काय आहे?
तीन गुणिले पाच.
तीन गुणिले पाच. मग काय करायचं?
कशाचं बनवायचं वाक्य?
इथं तीन
कशाचं बनवायचं?
येलो बटन्स ठेवायचे. तीन झाले तीन.
तीन झाले. हो.
आणि ह्या साईडला रेड आहे ते पाच ठेवायचे.
पाच. एक, दोन, तीन,
एक, मोजा बरं,
चार,
चार, पाच.
पाच. आता आपण काय करायचं? बरोबर ह्या पाचला तीन गुणिले पाच आहे म्हणून काय करायचं?
तीन.
असे येलो बटन्स ठेवायचे पाच पाच,
तीनदा.
तीन वेळा ठेवायचे बरोबर. किती झाले?
तीन, चार, पाच.
चार, पाच.
आणि
अजून एक लाईन.
एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, तीन, चार, पाच.
आणि
अजून एक लाईन.
एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, पाच. म्हणजे हे येलो बटन आपण किती वेळा घेतलेले आहेत?
पाच.
पाच वेळा. आणि लाईन्स किती आहेत? तीन लाईन घेतलेले आहेत.
तीन.
कारण की काय आहे?
तुला कशाचं बनवायचंय?
तीन गुणिले पाच आहे.
पाच.
आता मोजा बरं, शंभू मोज बरं,
एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
सगळे मिळून मोज.
एक, तीन, एक, तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा.
बर, हा त्यांनी तीनचा पाडा म्हटला. आ तुम्ही पाचचा पण पाडा म्हणू शकता. आर्यन म्हण बरं पाचचा पाडा.
पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा.
पाच त्रिक पंधरा. आता ज्याला पाडे येते त्याला ठीक आहे, ज्याला पाडे येत नाहीत त्यांनी हे सगळे बटन मोजायचे. कसे मोजायचे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
बघा, तीनचा पाडा म्हणला तरी पण पंधराच येते, पाचचा पाडा म्हणला तरी पण पंधराच येते, आणि टोटल काउंट केलं तरी पण पंधराच येते.
पाचचा पाच.
आलं लक्षात? त्याच्यावर गुणाकार कसा करायचा?
हो.
आता एक जण मला कोण करून दाखवते?
तिथे मी करू. ही
कार्तिक, तू करून दाखव बरं.
इकडं आहे आणि दे.
मी सांगते गणित, तू कर. चार,
तुझ्या तुझ्या
चार म्हणल्यावर अगोदर इथं चार येलो बटन ठेवायचे,
आता तुझं डाव तुला कशाचं पाहिजे?
गुणिले तीन, आणि इथं लाल तीन बटन ठेवायचे.
कशाचं पाहिजे तुला? मला
आता काय करायचं?
मोठा गोल करा की जरा.
तुला काय बनवायचं अंगठी शब्द ही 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 अंगठी शब्द पाहिजे.
तिथं नाही येणार, इथं घ्यायचे चार चार.
हिचं झालाय ना डाव. मला कशाचं पाहिजे तुला? ही अंगठी, ही अंगठी.
तीन आहेत म्हणून अशा तीन आडव्या लाईन झाल्या पाहिजेत,
लावून जाते आणि
तीन उभ्या लाईन झाल्या पाहिजेत आणि चार आहेत म्हणून हे चार आडव्या लाईन झाल्या पाहिजेत.
तुमची बी तशी होते, आमची बी तशी होते.
आता बघ, चार त्रिक बारा किंवा तीनचा पाडा म्हणलं तरी पण येते. तीनचा पाडा म्हण,
आहे
तसं नाही. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. आणि टोटल जर मोजले तरी सुद्धा बाराच येणार आहेत. मोज बरं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.